अध्याय पाच वचन आठ मी वाचतो, लक्ष देऊन ऐका. जे अंतकरणाचे शुद्ध ते धन्य, कारण ते देवाला पाहतील. हालेलुया. जे अंतकरणाचे शुद्ध ते धन्य, कारण ते देवाला पाहतील. प्रियनो, वचन सांगतं, तुमचं अंतकरण, तुमचं हृदय जर शुद्ध असेल ना, तर तुम्ही काय होणार आहे माहितीये? देवाला पाहणार आहे. म्हणजेच काय, देवाचा आवाज तुमच्या कानावरती येणार आहे. हालेलुया. बघा, याच्यासाठी देवाला पाहण्यासाठी म्हणजेच काय, देवाचा आवाज ऐकण्यासाठी तुम्हाला सर्वात पहिलं तुम्हाला स्वतःला शुद्ध राहायचंय. शुद्ध म्हणजे काय, जे प्रभूने आपल्याला नियमशास्त्र दिलेले आहेत, त्या नियमामध्ये तुम्हाला काय करायचंय, त्याचं पालन करायचंय. Praise the Lord. वचन आहे प्रियांनो या ठिकाणी, अंतःकरण जर शुद्ध असेल तर तुमच्या जीवनामध्ये कार्य होणार, चमत्कार होणार, तुमच्या जीवनामध्ये बदल होणार आहे. हालेलुया. आपल्या शेजारच्याला बोला, आज तुझं जीवन बदलणार आहे. Praise the Lord. Hallelujah. खरंच जीवन बदलणार आहे. जर वचन जर समजलं तर जीवन बदलण्यासाठी एक क्षण सुद्धा लागत नाहीये. हालेलुया. आपण प्रियांनो बायबलमध्ये अब्राहमाला पाहिलं. अब्राहमाकडं, लेकरांनो शांत बसा, अब्राहमाला पाहिलं, अब्राहमाकडे इस्टेट प्रॉपर्टी भरपूर होती, भरपूर होती त्याच्याकडं. पण प्रभूचा एक शब्द त्याच्या कानावर आला की काय कर माहितीये, मी सांगल तिथं तू काय कर, चालत राहा. प्रियानो, अब्राहमाला विश्वासाचा पिता म्हणलं जातं, कारण त्याचा विश्वास काय होता, दृढ होता. हालेलुया. त्याचा विश्वास कसा होता, दृढ होता. आपल्या शेजारच्याला बोला, तुझा विश्वास दृढ ठेव. हालेलुया. अब्राहमाला फक्त परमेश्वराने सांगितलं की मी सांगतो तू चालत राहा आणि मी जिथं तुला नेईल तिथं तू काय हो जा. पण बघा प्रियानो, एवढं त्याचं सगळं काय असून सुद्धा तो काय केला, देवाचा आवाज ऐकला आणि तो फक्त चालत गेला. पण त्यांनी एक सुद्धा प्रश्न नाही केला की प्रभू मी कुठं जाऊ. परमेश्वराचा आवाज ऐकला आणि फक्त एवढंच सांगितलं की तू काय कर, मी सांगतो तुला त्या दिशेने चालत जा. प्रियांनो, त्यांनी एकही कारण दिलं नाही की प्रभू जाऊ कुठं, आणि तू कुठं घेऊन चाललाय मला.
सगळं काही त्याच्याकडे होतं, सगळं काही त्यांनी काय केलं? सोडलं आणि तो चालत गेला. Praise the Lord. वचन सांगतं, एक श्रीमंत मनुष्य प्रभू येशू ख्रिस्ताकडे आला. तो बोलला, प्रभू मला स्वर्गाच्या राज्यात जाण्यासाठी मी काय करायचं? प्रभू येशू ख्रिस्ताने काय सांगितलं की जे नियमशास्त्र तुला दिले ते काय कर, पाळ. हालेलुया. आपल्या आई बापाचा मान कर, मोठ्यांचा आदर कर, माझ्या खेरीज तुला अन्य देव नसावेत, हे सगळे नियमशास्त्र दिले ते काय कर, तू प्रामाणिकपणे पाळ. तो बोलतो, प्रभू मी तर सगळं पाळतो. मग सांगितलं, जे तुझी धन दौलत आहे ना ती सगळी गरिबांमध्ये वाट आणि माझ्या मागे ये. वचन सांगतं प्रियांनो, तो खिन्न झाला आणि तो निघून गेला. Praise the Lord. म्हणजे त्याला त्याच्या देव त्याला देवापेक्षा काय झालं, त्याची संपत्ती त्याला प्रिय झाली. Praise the Lord. येशू ख्रिस्ताने काय सांगितलं? धनवानांचा स्वर्गाच्या राज्यामध्ये प्रवेश होणं कठीण आहे. Praise the Lord. परंतु उंट हा सुईच्या नाकातनं निघून जाईल. म्हणजेच काय, सुईचं जे नोक असतं ज्याच्यात दोरा टाकला जातो, उंटाचं त्या सुईच्या नोकातनं जाणं हे खूप सहज आहे, परंतु धनवानाचा स्वर्गामध्ये प्रवेश होणं अवघड आहे. तुम्हाला माहिती का, आज ही संपत्ती इथं आहे. माझा बंगला, माझी गाडी, माझी बायको, माझा सोन्या, प्रेज the Lord, माझा छकुल्या, माझं पिल्लू, हे सगळे इथं आहे. पण मला सांगायचं काय, जो देवावरती विश्वास ठेवत नाही ना, प्रेज the Lord, तो कधीच स्वर्गाच्या राज्यात प्रवेश करू शकत नाहीये. हालेलुया. आज काय चाललंय माहिती? धडपड चालली, करा, पण देवाला सुद्धा आठवण करा. कारण वचन काय सांगतं, जे अंतकरणाचे शुद्ध ते धन्य, कारण ते देवाला पाहतील. हालेलुया. कितीतरी मी धनवान लोक बघितले, कितीतरी पैसेवाले, अहो त्यांना रात्रीची झोप येत नाही, माहितीये तुम्हाला? खरंच झोप येत नाही त्यांना. त्यांच्या डोक्यात काय असतं माहितीये? अरे एवढे करोड पैसे काय करू, उद्या मला कोणी गोळीच घातली. ते घाबरतात जीवाला, बाहेर पडू का नको पडू. तर त्यांना भीती आहे, मला जर बाहेर गेला आणि कोणी गोळी मारली तर माझी चार कोटीची गाडीचं काय होईल, माझा पाच कोटीच्या बंगल्याचं काय होईल, माझा दोनशे करोडचा बँक बॅलन्स आहे त्याचं काय होईल. Praise the Lord. पण तुम्ही आणि मी खुलेआम कुठेही फिरू शकतो. Praise the Lord. आपल्याला कोणाची भीती नाहीये. अब्राहमाला एकच सांगितलं होतं, तू चालत जा, चालत जा. प्रियनो, तू जेव्हा चालत गेला ना, प्रेज the Lord, तेव्हा परमेश्वराने काय केलं, राईट ठिकाणी त्याला नेलं, राईट ठिकाणी त्याला नेलं आणि सगळे आशीर्वाद त्याच्या पाठीमागे चालत आले. म्हणून काय म्हणलं जातं माहितीये, अब्राहम हा काय आहे, सर्व पृथ्वीवरील लोकांचा पिता आहे. Praise the Lord. प्रियनो, इसहाकाला जर बघितलं, इसहाक हा काय होता माहितीये? प्रार्थनेचा योद्धा होता, प्रार्थनेमध्ये तत्पर होता. त्याच्या घरामध्ये तो काय करत होता? बसत नव्हता. वचन सांगतो तो संध्याकाळच्या समयी तो मैदानामध्ये, रानामध्ये प्रार्थना करायला जात होता. Praise the Lord. तर त्याला माहिती होतं मला देवाच्या कनेक्शन मध्ये कसं राहायचंय. घरामध्ये बायको, लेकरं आणि त्याच्यामध्ये प्रार्थना. बायबल वाचायला घरामध्ये बसलं, पप्पा पप्पा टीव्ही लावा. पप्पा म्हणतो अरे सगळं बायबल वाचतो, म्हणजे रागाने बोललं जातं. म्हणजे हे परमेश्वरासोबत कनेक्शन होत आहे का? नाही होते. पण वचन सांगतं की इसहाक हा काय करत होता? इसहाक हा प्रार्थनेचा योद्धा हा काय करत होता? घरामध्ये थोडासा प्रॉब्लेम असेल म्हणून तो मैदानात जायचा. वचन सांगतं तो तिकडं जाऊन शांततेत काय करायचा? प्रार्थना करायचा. आज घर असून सुद्धा पण होत नाही, घरामध्ये प्रार्थनाच होत नाही. एक कारण येतं, पास्टर बायबल जर खोललं वाचायला बसलं की डोळे, किती जणांचा प्रॉब्लेम आहे? खरे का खोटे? खरे का खोटे? बायबल वाचायला बसलं की झोपा सुटतात. कारण सैतानाला एक माहिती आहे, यांनी जर बायबल वाचलं, हिनी जर बायबल वाचलं तर याला, हिला किंवा याला समजून जाईल की मला, म्हणजे सैतानाला कळून जाईल की मला पायाखाली कसं तुडवायचंय ते बायबलमध्ये लिहिलेलं आहे. माझाही हाच प्रॉब्लेम होता. बायबल वाचलं की डोळ्यावर झोप यायची. Praise the Lord. कारण ह्या बायबलमध्ये सिक्रेट ठेवलेलं आहे तुमच्या जीवनाचं. याच्यामध्ये श्रीमंत होण्याचे सिक्रेट ठेवलेले, याच्यामधनं आजारातनं बाहेर पडायचे याच्यामध्ये सिक्रेट्स आहेत. हालेलुया. प्रत्येक जी गोष्ट तुम्ही विचार नाही करू शकत ती गोष्ट प्रियांनो या बायबलमध्ये सगळी लिहिलेली आहे. Praise the Lord. मला याच्यातनं काय सांगायचं माहितीये? जर तुम्ही आपल्या परिवारासोबत जर प्रेमाने राहत नाहीये ना, तर तुम्ही देवाचा आवाज कधीच ऐकू शकत नाही. हालेलुया.
हालेलुया.
कारण जे आत्म्याने दीन, जे अंतःकरणाचे शुद्ध आहेत, धन्य तेच लोक आहेत. प्रेज आज तिच्यासाठी प्रार्थनाच केली, तिचं तंगडच मोडलं पाहिजे. हे प्रभू, लई मला नावं ठेवली, तिचं तंगडच मोड. ते तंगड मोडणार नाही, उलट ती तुमच्या समोरून अजून एकशे वीस ने बुंगाट पळत जाईल. कोणी पण असो, परमेश्वर चुकीच्या प्रार्थनांना कधी ऐकत नाही, हे लक्षात ठेवा. सगळ्यात पहिलं, जो व्यक्ती चुकीची प्रार्थना करतो समजायचं तो सैतानाकडनं आहे. जो बोट मोडतो, याचं तेच झालं पाहिजे, त्याचं तेच झालं पाहिजे, ठीक आहे, ते लोक देवाचे नाहीयेत. जे लोक वारंवार टोचतात ना, कोपर मारतात, ते लोक देवाकडनं नसतात. पेत्र प्रभू येशूच्या सोबत होता. प्रभूने काय सांगितलं? प्रभूने एक वचन काय केलं माहिती तिथं? बोले मनुष्याचा पुत्र काय होईल? लोकांच्या हातून धरू दिला जाईल. पण इथं कुणीतरी आवाज चढवला, अरे प्रभू मी पण मरायला तयार होईल. प्रभूने काय म्हणलं? ए सैताना निघून जा. तो सैतान होता का? त्याचे विचार जे होते ते सैतानाचे होते. Praise the Lord, hallelujah. वचन सांगतं प्रेषित पौल एका नगरामध्ये गेला होता. एक स्त्री होती, ती काय करत होती माहिती का? ती भूते काढत होती, भविष्यवाण्या सांगत होती, सगळं काय करत होती. लोक परेशान झाले होती तिला बघून. काय बापरे, काय स्त्री आहे ही, किती जबरदस्त आहे ही, हात लावले तरी लोक बरे होत्यात, हे होतंय ते होतंय. पण प्रेषित पौलाने काय केलं माहितीये? एक आवाज टाकला आणि नुसतं त्या स्त्रीकडे बघून काय म्हणलं माहितीये का? हे सैताना नेक तिच्या शरीरातलं. सैतान आरडला तिच्यातलं. लोक म्हणले अरे बापरे, तिच्यात तर सैतान होता. Praise the Lord. प्रत्येक सेवक असो, कुणी पण असो, तो देवाकडनं आहे का याची पारख करणं गरजेचं आहे. त्याच्यामध्ये शांतता हवी, प्रेमळता हवी, है ना? जर तुम्हाला काय असं असेल तर समजायचं पास्टर साहेब आउट ऑफ कव्हरेज एरिया. वचन सांगतं देवाचं, देवाचा सेवक कसा ओळखायचा? येशूचं सोडून मी मी मला माझ, तो कोण झाला? फॉल फॉल्स झाला, चुकीचा. जर तुम्हाला काही गोष्टी मिळवायच्या असतील प्रभूकडनं, तो तुम्हाला काय पाहिजे असेल तर या वचनाप्रमाणे काय करा, मनन करा. जे अंतःकरणाचे शुद्ध धन्य ते धन्य आहेत, कारण ते देवाला पाहतील. प्रियांनो, जोपर्यंत देवाचा आवाज तुम्हाला येत नाही ना तोपर्यंत समजायचं काहीतरी माझ्यामध्ये कमी आहे, काहीतरी माझ्यामध्ये गडबडी आहे. वारंवार आजारपणचे अटॅक होणे, वारंवार कर्जामध्ये माणूस बुडत जाणे, वारंवार प्रत्येक गोष्ट जी चुकीची होणे, तर समजायचं माझ्या जीवनामध्ये काहीतरी स्ट्रगल चालू आहे. हा, जर प्रार्थना वारंवार करतोय, कंटिन्युअसली प्रार्थना चालू आहे, दोन तास तीन तास चार तास प्रार्थना चालू आहे, तरी सुद्धा प्रॉब्लेम येतात, याचा अर्थ समजायचा की सैतान तुमची परीक्षा घेतोय. हालेलुया. कितीतरी लोकांसोबत होतं. Praise the Lord. पण काही प्रार्थनाच करणार नाही, कामामध्ये प्रॉब्लेम, घराच्या बाजूला प्रॉब्लेम, नळाला पाणीच नाही आलं, अमुकच नाही झालं, असंच झालं, तसंच झालं, बारा महिने काय असतील कुरकुर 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 कुरकुर. पण जर प्रभू तुमच्या सोबत असेल ना तर या सगळ्या मार्गातून तुम्हाला तो बाहेर काढेल.
Praise the Lord. सातवा अध्याय, वचन अकरावं. बघा, एक याच्यामध्ये एक इंटरेस्टिंग गोष्ट आहे. या ठिकाणी वचन आहे, विधवेचा मुलगा. ज्यावेळेस त्या विधवेचा मुलगा मरतो ना, प्रेज the Lord, त्या विधवेचा मुलगा जेव्हा मरतो ना, वचन सांगतं प्रभूने काय केलं? मेलेल्याला जिवंत केलं. परंतु याच्यामध्ये एक इंटरेस्टिंग स्टोरी काय मी तुम्हाला सांगतो. बघा बघा मी वाचतो वचन अकरा, लूक सातवा अध्याय वचन अकरा. नंतर लवकरच असे झाले की तो नाईन नावाच्या गावात गेला आणि त्याचे शिष्य व मोठा लोक समुदाय त्याच्याबरोबर गेला. तो गावाच्या वेशीजवळ जाऊन पोचला तेव्हा पहा, कोणा एक मृत माणसाला बाहेर नेत होते. तो आप तो आपल्या आईचा एकुलता एक मुलगा असून ती विधवा होती आणि त्या गावचे पुष्कळ लोक तिच्या बरोबर होते. तिला पाहून प्रभूला तिचा कळवळा आला. तिला म्हणाला, रडू नकोस. मग जवळ जाऊन त्याने तिरडी स्पर्श केला तेव्हा खांदेकरी उभे राहिले. मग तो म्हणाला, मुला, मी तुला सांगतो, उठ. एक विधवेचा मुलगा तिथं मेलेला आहे. लक्ष द्या, एका विधवेचा मुलगा तिथं मेलेला आहे, वचन सांगतं. बघा प्रियांनो, ती रडत होती. रडताना झालं काय? येशू तिथनं चालत होते. त्यांची नजर कुठे गेली? त्या बाईकडे गेली. Praise the Lord. लक्ष देऊन ऐका. नजर त्या कुठे गेली? त्या त्या बाईकडे गेली. का? तर ती रडत होती. आज प्रियांनो विचार करा, माझ्या बहिणी, माझे भाऊ जर घरामध्ये बसून प्रभूच्या समोर जर रडत असतील ना, तर प्रभूची नजर पण तुमच्याकडे जाणार आहे. हालेलुया. वचन सांगतं, तिचा एकुलता एक मुलगा होता, ती रडत होती, पण येशूची नजर गेली तिकडं. हालेलुया. आता येशूला तर हे समजलं, एकटाच आहे, है ना. आता ही विधवा बिचारी काय करल? पण तिचं रडणं प्रभूने ऐकलं. आज जर तुम्ही प्रार्थना करून रडत असाल ना प्रियांनो, तर परमेश्वर स्वर्गातनं तुमच्याकडे नजर टाकणार आहे. Hallelujah, hallelujah. जसं ह्या विधवेच्या जीवनामध्ये एक मोठा चमत्कार झाला ना, माझा परमेश्वर तुमच्याही जीवनामध्ये एक मोठा चमत्कार करणार आहे. हालेलुया. प्रियांनो, रडणं म्हणजे काय? ती हंबरडा फोडून रडत असावी. Praise the Lord. जी स्त्री रडत होती, प्रभूची नजर बरोबर गेली ना तिच्याकडं. गेली का नाही गेली? वचन सांगतं प्रभू तिथं गेले आणि त्या पोराला जिवंत केलं. पण एक गोष्ट इथं लक्षात ठेवा, त्याला हात नाही लावला. जो मेलेला मुलगा होता, जो पुरुष होता, प्रभूने त्याला स्पर्श नाही केला. ध्यान देऊन ऐका, वचन काय सांगतं बघा, चौदा वचन. मग जवळ जाऊन त्याने तिरडीचा स्पर्श केला. कशास केला? मुलाला नाही केला. कशाला स्पर्श केला? तिरडीला स्पर्श केला. बघा, आपल्या परमेश्वरामध्ये एक ताकद आहे. ताकद काय? त्यांनी त्या पोराला हात नाही लावला, है ना? कशाला हात लावला? तिरडीला स्पर्श केला. ती तिरडी आहे ना, त्याच्यासाठी श्राप होती.
Praise the Lord. आणि जिथं श्राप असतात ना, प्रभू येशू ख्रिस्त तिथंच हात लावतो. हालेलुया. आणि ते श्राप काय होतात? निघून जातात. तिरडीला स्पर्श केला नाही, त्या पोराला स्पर्श केला, कारण ती तिरडी सैतानाने त्याच्यासाठी बनवली होती की तुला याच्यावरती झोपून मी घेऊन जाणार आहे. Praise the Lord. आपला परमेश्वर ज्या शापित गोष्टी आहेत ना, त्या शापित गोष्टीला हात लावतो आणि त्या गोष्टी तुमच्या जीवनातनं आउट करून टाकतो. Praise the Lord. Hallelujah. कुणाच्या दाराजवळ इकडं तिकडं लिंबू, अंगारे, नारळ फिरळ पडत असेल ना, काळजी नका करू. हे वचन बोलायचं, प्रभू तिकडं ती श्रापित गोष्ट होती तिरडी, त्या तिरडीला स्पर्श केला, तो जिवंत झाला. इथं ही शापित गोष्ट पडलेली आहे, नारळ, लिंबू, अमुक तमुक उतारा, येशूच्या नावात परमेश्वर आउट होऊन जाऊ दे. हालेलुया. ज्या शापित गोष्टी प्रभू त्याच्यावर हात लावतो आणि त्या गोष्टी काय होतात, ते बंधन तुटून जातं. Praise the Lord. प्रियांनो, जे आत्म्याने निर्मळ आहेत ना, तेच लोक देवाला पाहतील. देवाला पाहणे म्हणजे काय? त्याचा आवाज ऐकणे. येशूचे किती शिष्य होते कुणी सांगेल का? किती शिष्य होते? किती होते? तेरा. किती? काय झालं? किती शिष्य होते? बारा शिष्य होते. लक्ष द्या, बारा मधले एकाने सुसाईड केलं, अकरा राहिले, बरोबर. पण जेव्हा प्रभूला धरून दिलं ना, अकराच्या अकरा काय झाले माहिती? अकरा नाही, दहा जण पळून गेले. किती जण पळून गेले? दहा जण पळून गेले. प्रियांनो, बायबलचं वचन सांगतं, पेत्र, याकोब आणि योहान हे येशू ख्रिस्ताचे क्लोज होते. पेत्र तर सगळ्यात जवळचा होता, तरी सुद्धा तो पळून गेला. पण योहान हा एकटाच प्रभूला जेव्हा ते क्रुसा क्रूस खांद्यावर देऊन जेव्हा ओढत ओढत नेत होते ना, योहान तिथं बघत चालला होता. तो कुणाला घाबरला नाही. पेत्राला लोक म्हणले, हे बघा बघा हाच होता त्याच्यात. नाही नाही मी नव्हतो, मी नव्हतो, मी नव्हतो. हे बघा हाच होता. नाही नाही मी नव्हतो, मी नव्हतो, मी नव्हतो. अहो एक पण नाही, सगळे पळून गेले. पण योहान हा एकटा होता. शेवटपर्यंत तो बघत होता, माझ्या प्रभूच्या हातामध्ये कसे खिळे ठोकत होते, माझ्या प्रभूच्या पायात कसा खिळा ठोकला, माझ्या प्रभूला कसा वधस्तंभावर खिळला होता. दहा जण पळून गेले, पण एकटा डोळ्यांनी बघत बसला होता. पण येशूने त्या वधस्तंभावर काय सांगितलं? मुला, ही तुझी आई है ना, बाई तू का रडतेस? स्वतःच्या आईला काय म्हणतोय? बाई म्हणतोय. कारण त्याला माहिती होतं माझं काम ह्या पृथ्वीवरच संपलं. जोपर्यंत मी लहान होतो, माझी आई जेव्हा मला दूध पाजत होती तोपर्यंतच ती माझी आई होती.
Praise the Lord. जेव्हा तो क्रुसावरती गेला ना, वचन सांगतो, तो म्हणला, बाई तू का रडतेस, बघ तुझा पुत्र तुझ्या बाजूला आहे. हालेलुया. आणि योहान हा एकमेव असा होता ना, तो प्रभूच्या उराशी बसून झोपत होता, इतका त्याला क्लोज होता. Praise the Lord. लेकरू कुठं झोपतं? आईच्या जवळ झोपतं ना. जेव्हा मी माझी सहा महिन्याची मुलगी बघतो ना, एवढी सुंदर झोपते ना तिच्या आईला चिटकून, खूप छान झोपते. प्रत्येक लेकरू आपल्या आईला कसं झोपतं, योहान सुद्धा येशूच्या जवळ तसा झोपत होता, पण शेवटपर्यंत हरला नाही. त्यांनी प्रभूचा मृत्यू पण बघितला, प्रभूला जिवंत पण बघितलं. प्रियांनो, दहा लोक, जे दहा सेवक होते ना प्रभूचे, ते दहाच्या दहा इतके जबरदस्त मारले गेले ना, पण योहान एकटाच होता, तो मेलेला नाही. वचन सांगतं तो मेलेला नाही. प्रगटीकरण आपण जेव्हा शेवटचं बघतो ना, त्याच्यामध्ये पूर्ण प्रगटीकरण काय होणार आहे हे सगळं प्रभूने काय केलं, योहानाला सांगितलं. Hallelujah, praise the Lord. दहा जण प्रियांनो मारले गेले, पण योहान प्रभूने सगळ्या गोष्टी, प्रभू जोपर्यंत येणार आहे तोपर्यंत प्रत्येक गोष्ट योहानाला दाखवली, योहानाने ती उतरून काढली. प्रियांनो, आपल्याला सुद्धा त्या योहानासारखं व्हायचं. हालेलुया. ज्या दिवशी प्रभू आपल्याला घ्यायला येईल ना, पहिली नजर माझ्याकडे पडली पाहिजे. आता तुम्ही बोला, पहिली नजर माझ्याकडे पडली पाहिजे. हालेलुया. पहिली नजर माझ्याकडे पडली पाहिजे.
पहिली नजर माझ्याकडे पडली.
जेव्हा प्रभूचे प्रभू जेव्हा मेघासहित येईल ना, तो वरती थांबल आणि जेव्हा तो बघल ना खाली, ही माझी मुलगी, स्वर्गदूतांना म्हणलं जा तिला घेऊन ये. Praise the Lord. काय दिवस असेल तो, हा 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 हा. अचानक लोक असे रॅप्चर उचलले जातील वरती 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 वरती. Praise the Lord. हे कधी होणार आहे? जे अंतकरणाचे शुद्ध, अंतकरण शुद्ध करा. आपण मला एक सांगा, मी उदाहरण देतो. रात्रीचं जेवण जेवलं, ठीक आहे, आपण लगेच मांडणीमध्ये कोंबत नाही ते भांडे, है ना, चांगलं विंबार टाकून घासून घेतो, त्याला धुवून घेतो आणि म्हणतो जे खरकट शरीरात राहिलंय ना ते काढून टाका. हा, खरकाट्या ताटात कोणी खातं का? खातं का? नाही खात. आज ते ताट खरकट आहे, ते ठेवलं, दुसऱ्या दिवशी परत तेच घेणार आहे का? ते लोकांना बरोबर कळतं, ताट स्वच्छ करायचंय आणि मग जेवायचंय. मग हे जे दिलंय ना, याला पण जरा थोडस विंबारणी नका, पण वचनाने आणि प्रार्थनेने काय करा, त्याला स्वच्छ करा. कारण वचन सांगतं, जे अंतकरणाचे शुद्ध आहे ते देवाला पाहतील, आणि जे शुद्ध अंतकरणाचे तेच स्वर्गामध्ये जाणार आहेत, हे लक्षात ठेवा.
Praise the Lord. मी मागच्या वेळेस वचन सांगितलं, काय सांगितलं होतं? प्रभू साताची सत्तर वेळेस क्षमा करणारा परमेश्वर आहे, बरोबर ना? बरं झालं पास्टर साहेब सांगितलं, सत्तर चान्स माझ्याकडे आहे, म्हणजे सत्तर वेळा मी पाप करू शकतो, मी पाप करू शकते, तसं नाहीये. Praise the Lord. ज्याला प्रभू माहित नाही, ज्याला वचन माहित नाही, त्याच्यासाठी प्रभू म्हणतो मी साताची सत्तर वेळेस क्षमा करेन. पण ज्याला ऑलरेडी माहिती आहे, प्रभूचं वचन माहिती आहे, परमेश्वर माहिती आहे, तो म्हणन सत्तर वेळा ना एक चूक झाली जाऊ दे, एकोणसत्तर टाइम माझ्याकडे नाही जमणार, नाही जमणार. लक्ष द्या. हालेलुया. अंतःकरण शुद्ध ठेवा. मनात कुणाविषयी पण कपट असो, राग असो, लोभ असो, सगळं काढून फेका, नाहीतर काय फायदा होणार नाही. मी खरंच सांगतो, तुमच्या प्रार्थना सुद्धा मान्य होणार नाहीयेत. मी त्या रात्री प्रभू समोर बसलो होतो, मला प्रभूने तेच सांगितलं, सोडा. काय सोडा? चर्च नाही, वाईट गोष्टी, वाईट व्यसन, वाईट विचार सोडा. पतीने पत्नीवरती प्रीती करावी, पत्नीने पतीवरती प्रीती करावी. प्रभूला दुःख होतं माहितीये, जेव्हा पती पत्नीची भांडणं होते ना, खरंच परमेश्वराला दुःख होतं. आदामाला एकटाच बनवला होता, बनवला होता ना, पण काय सांगितलं, हा एकटा राहणं चांगलं नाही, त्याला कोणीतरी सहाय्यक देऊया. पण आजची सहाय्यक असली खतरनाक आहे ना, डायरेक्ट पदरच बघ ते. आजचे सहाय्यक असे ना, ए तू माझी बायको गप, नाही तर मुस्काड आउट, नाही जमत.
आउट.
देवाने का दिले मला सांगा ना, पत्नी का दिली? प्रभूने काय सांगितले वचनामध्ये? आदामाला काय सांगितलं? फलद्रूप व्हा, है ना, पृथ्वी काय करा, व्यापून टाका. पण आज काय झालंय, थोडस काय झालं, भाजीमध्ये मीठ झालं खारट, ह्या नाही खायची मला. पती टायगरच होतो घरातला. काही पती टायगर आहेत आणि काही पती उंदीर आहेत. हालेलुया. काही पती टायगर आहेत आणि काही पती काय आहेत, उंदीर आहेत. प्रभूला हे आवडत नाही. देवाने जर ही जोडी बनवली ना, ही जोडी कशासाठी बनवली? परमेश्वराला तुमच्याकडनं काहीतरी पाहिजे. काय माहिती तुम्हाला? अरे जो सैतान तुम्हाला भांडायला येतोय ना, पती पत्नीने मिळायचं, पतीने झाडात हातामध्ये काय घ्यायचं, काठी घ्यायची, आणि पत्नीने रुचना घ्यायचा. आ हालेलुया. आणि सैतान आला रे आला, डोकं टेकून टाकायचं, तो दिसणार नाही तुमच्या डोळ्याला. मी एका घरी सेवेसाठी गेलो होतो प्रचार करण्यासाठी. मी त्यांना काय सांगितलं माहितीये का? खलबत्त्याची प्रार्थना चालू करा. म्हणजे ऐका, लक्ष द्या, म्हणलं खलबत्त्याची प्रार्थना म्हणजे कसं काय? म्हणलं प्रार्थनेला बसले ना, असं बसायचं, जवळ खलबत्ता घ्यायचा. काय घ्यायचा? चहा करताना अद्रक टेचतो ना आपण, तो खलबत्ता असा ठेवायचा आणि प्रार्थनेला बसायचा आणि म्हणायचं, सैताना येच तू फक्त, नाही तुला या खलबत्त्यात घालून टेचलं तर मी पण नावाची येशू ख्रिस्ताची पोरगी नाही. हालेलुया.
तो जवळ आला ना म्हणून बाईने खलबत्ता घेतलाय, काय प्लॅनिंग काय? हा, ते यायच्या आधी म्हणायचं, सैताना तू जर आला मी खलबत्त्यात घालून तुला टेचत असते, हा मध्ये येऊ नकोस. हा, प्रेज the Lord. हा, तुम्ही खलबत्ता घ्या, नाही तर खरंच रात्री खलबत्ते घेऊन बसता आणि मारता टन टन. नवरा म्हणत तुला देईल ठेवून, काय आवाज लावलाय? Praise the Lord. आत्मिक हा आत्मिक झाडू घेऊन बसा, बोलायचं हे सैताना, हे बघ माझ्या घरात लय मोठा झाडू, इतकं मारीन माझ्या घरातून एक चाल चाल निघून जा येशूच्या नावात. तो काय म्हणत माहिती का, बाई पेटली बाबा, आता काय खरं नाही, पळा. हा, आमच्या भावांनी काय करायचं, माझा बूट खतरनाक या लय लागतो, हा माझ्या बुटाचा सोल लय खतरनाक आहे, इथे यायचं नाही सैताना आजार बिजार घेऊन.
नाही.
हा, माझ्या बुटाचा सोल खत पट्टा काढायचा. हा, काय काढायचा? हा, आत्म्यामध्ये बसायचं, सैताना कालच चमड्याचा पट्टा घेतलाय, लय लागतोय बघ, तू जर माझ्या घरात आला तुला पट्ट्याने मारत असतो बघ. ते पण म्हणून नवरा बायको लय खवळले बाबा, निघा. Praise the Lord, hallelujah. आपल्याला रागवायचंय, कुणाला रागवायचंय? सैतानाला रागवायचंय. Praise the Lord. किती जणांना समजतंय? जोपर्यंत त्याला रागवणार नाही तो जाणार नाही. तुमचं पोट दुखतंय, पोटावर हात ठेवा, ए सैताना थांब, खलबत्ताच आणते. हा, प्रेज the Lord. हा, लाटणच तू गेला, थांब येशूच्या नावात. रबा शात बोला, तोवर तो जाणार नाही, नाहीतर रडत माझ्या पाय दुखत्यात. सैतान म्हणून पाय दुखत्यात, काय बाई रडती, पाय दुखत्यात, आता दुसरा पण पाय दुखवतो. पण त्याला काय करायचंय? पाय दुखतो, येशूच्या नावात, हे सैताना निघ येशूच्या नावात. Praise the Lord. आवाज कसा पाहिजे? खणखणीत. भावांनो बहिणींनो, मी एवढंच सांगतो, जे अंतःकरणाचे शुद्ध ते प्रभूला पाहतील. Praise the Lord, hallelujah. बोला, मी प्रभूला पाहणार आहे. हालेलुया. आणि खरंच पाहणार आहे. बघा, मी खरंच सांगतो, अब्रामासारखा विश्वास ठेवा, इसाकासारखी प्रार्थना करा आणि याकोबासारखा विजय मिळवा. Praise the Lord. या तीन जणांचे नाव आहे ना बायबलमध्ये? काय सांगितलं जातं? अब्राहम, इसहाक आणि याकोबाच्या देवा. Praise the Lord. काय या तिघांचे नाव आहे? काहीतरी केलंय म्हणून नाव आहेत ना, काहीतरी देवाच्या कनेक्टिंग मध्ये आहेत म्हणून तर नाव आहेत ना. Praise the Lord, hallelujah. बोला येशू मसीह की. प्रियांनो, या वचनाद्वारे प्रभू येशू ख्रिस्त तुम्हा सर्वांना आशीर्वाद.